नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डे गोल्डी सिम्पल कुकिंगमधून बोलते आहे. आज आपण बघणार आहोत कच्ची केळी आणि काकडीचा किस. दोघांना मी एकत्र किसलेलं आहे. आपण चला स्वयंपाकघरात जाऊया. तर आता मी काय केलेलं आहे की हे कच्चं केळं हे किसलं आणि काकडी दोन्हीचा किस मिक्स करून घेतला. आता काय केलं आहे की हे थोडं चिकट असतं फणसाच्या गऱ्यासारखं, मग याला तूप लावून घेतलं आणि याला ठेवलं. त्यामुळे काकडीला पण पाणी सुटलं नाही आहे आणि कच्च्या केळ्याचा किसही काळा पडला नाही आहे जास्त. तर आता आपण हा रेसिपीला स्टार्ट करूया. आता आहे वडसावित्रीचा उपवास. साबुदाणा थालपीठ, खिचडी हे सगळे नेहमीचे आहेत. याच्यामध्ये एकच गोष्ट असते की याच्यामध्ये भरपूर आयर्न असतं आणि याच्यात फायबर असतं, त्यामुळे आयर्न डेफि डेफिशियन्सी यामुळे होत नाही. आणि काकडीचे फायबर्स भरपूर असतात, त्यामुळे आपल्याला तो किस पचतो. म्हणजे तसं केळं पचायला काही अवघड नाही आहे, उलट आपल्या पचनासाठी केळं हेल्प करतं. तर थोडासा तूप जास्त लागतं, तर मी जरा मोठा चमचा आज घेतला आहे आणि दोन चमचे तूप मी तुमच्यासमोर टाकलं आहे. मी साजूक तूप टाकलं आहे, मी साजूक तुपातच हे करणार आहे. आता याच्यामध्ये जे मसाले लागतात आहेत ते माझे हे आहेत. एक म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, दाण्याचं कूट, ओला नारळ आणि फोडणीसाठी जिरं आणि लिंबाचा रस. बस मी एवढंच घेतलेलं आहे, कारण आपल्याला जास्त काही लागणार नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता मी हे जिरं यामध्ये फोडून घेते. हिरवी मिरची आपण चिरलेली आहे, आपण हिरवी मिरची यामध्ये टाकून घेऊ. उपासाचा हा पदार्थ आहे, त्यामुळे याच्यात काही जास्त आपल्याला घालायचं नाही. याच्यामध्ये पाणी वगैरे नाही घालत, तुपावरच हा थोडासा किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ही फोडणी आपली खूप छान व्यवस्थित बसली आहे. सॉरी, कॅमेरा ॲडजस्ट नव्हता केला, पण फोडणी एवढीच घातली, तूप, जिरं आणि मिरची. तर हे आणि हा थोडासा किस मी आता यामध्ये टाकते.
लक्षात ठेवायचा हा कच्च्या केळ्याचा किस आहे आणि फणसाच्या गऱ्याप्रमाणे यालाही तो चिकटपणा असतो, त्यामुळे पण हा खायला फार चविष्ट लागतो. म्हणजे आणि हा मोकळा व्हावा म्हणून आणि आपण काय केलं आहे, थोडं तूप आपण जास्त घातलं आहे. बघा हा किस आता भाजल्या गेला याच्यात खाली त्या तुपात. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवू, म्हणजे काकडीच्या त्या फायबरमध्ये हा किस व्यवस्थित शिजून घेईल. थोडा वेळ लागतो शिजायला, पण थोडासा वेळ लागला तरी काही हरकत नाही. आपण हा किस व्यवस्थित शिजू, कारण यात थोडंसं मीठ, दाण्याचं कूट, अजून त्या सगळ्या गोष्टी पडायच्या आहेत. त्यामुळे आता आपण यामध्ये मीठ घालू. तर मीठ काही मी वेगळं काढलं नाही, किसाच्या हिशोबाने मी एवढंच मीठ यामध्ये घालते, थोडंसं बस. आपण लिंबू टाकतो आहे तर मग गरज पडली तर साखरेची चिमेट, पण केळाचं तसंही प्रकार गोडसरच असतो, काकडीही गोडसर असते, पण तरी गरज पडली तर आपण टाकू. तर हा कच्ची केळी आणि काकडीचा किस आता बघा हे तूप याला सुटतंय हळूहळू, या तुपाच्या याच्यामध्ये हे अगदी व्यवस्थित शिजून निघेल. आणि शिजलेलं आपल्याला दिसतं, जसं आपला बटाट्याचा किस शिजतो तसं हे शिजतं. यात काही पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही. याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ आणि बस आपल्याला एक पाच मिनिट तरी आपल्याला वाट पाहावी लागेल, कारण आपण तो किस किसलाय तो जरा जाडसर किसणीने किसलाय आणि अगदी बारीक किस जर किसलं तर त्याचा लोचा होतो. ही रेसिपी माझी एक साऊथ इंडियन मैत्रीण होती कॉलेजमधली आणि आम्ही सगळ्या जणी उपास करायचो त्यावेळेस आवर्जून तिला ही रेसिपी आणायला आम्ही सांगायचो. तिची आई हा फार उत्तम बनवत असे, पण तिची आई यामध्ये नारळाच्या तेलात कच्ची काकडी आणि काकडी म्हणजे पण आपली पांढरी काकडी नाही, तवसं, ज्याला तवसं म्हणतात ना आपण म्हणतो, ती हिरवी काकडी ही ती घालत असे. आणि मला काय झालं, लकीली कच्ची का केळी आणि तवसं पण मिळालं. त्यामुळे आता वडसावित्रीचा उपास आहे आणि मग हे सगळं साबुदाणा बटाटा, साबुदाणा बटाट्याचे वडे, बाहेर दणदण पाऊस पडत असतो आणि मग आपल्याला ते पचेल की नाही इथून आपली शंका असते. पण घरात सगळे खाणारे असतात, खातात असं नाही, आवडणारे लोक आवडीने खातात ते, पण तरीसुद्धा आपण थोडंसं हे म्हणजे पौष्टिक डायटरी फूड आणि आपल्याला याचा त्रास नाही होत, पोटाला हे अतिशय छान राहतं. याच्यात पाणी टाकायचं नाही आणि नुसतं काकडीच्या पाण्यातल्या वाफेवर हे शिजतं. मीठ टाकल्याबरोबर काकडीचं पाणी सुटलं आणि ते पाणी आणि तूप आता एकत्र झालं आहे. आता बघा, हे अजून आपण करून घेऊया. अजून थोडी याला पाच मिनिट मी वाफ येऊ देते, थोडासा लालसर याला खाली होऊ देते, कारण केळाचा किस शिजला आहे, कच्चा अजिबात नाही आहे, तो दिसतोय शिजलेला, पण तरीसुद्धा आपण थोडासा बघूनच घेऊया याच्यावर घेऊन. शिजलाय, अगदी असं छान नरम झालाय. आता याला जास्त काहीही करायचं नाही, आपण फक्त मग याला आता शेंगदाण्याचं कूट घालू यामध्ये. हे मटेरियल जास्त नाही, त्यामुळे शेंगदाण्याचं कूटही याच्यात कमी बसतं. तुम्हाला पाहिजे तर या किसाबरोबर थोडंसं ताक किंवा दही आपण साईडला ठेवू शकतो, साधं गोड दही याच्याबरोबर खायला. अगदी छान असा हा किस झाला आहे. आणि तिच्या आईकडे आम्ही जाऊन एकदा असं कौतुकाने विचारलं होतं, एक अठरा एकोणीस वर्षाचं वय असेल, की तुम्ही फार छान करता आणि त्याच्यात काय, तर त्या बाईंनी सांगितलं की मी नारळाचं तेल वापरते. आता महाराष्ट्रामध्ये आपण नारळाचं तेल हे नारळाचं तेल कोकोनट ऑइल मी वापरते. आपण काही खात नाही, पण मग एखादिवशी ती वेगळी चव चांगली लागते. तर हा आता आपला किस अगदी व्यवस्थित शिजला आहे. बटा दाण्याचं कूटही आपण व्यवस्थित यामध्ये घातलं आहे. आता थोडासा याला अजून लाल होऊ देऊ, थोडासा लाल होऊ देऊ आणि मग आपण आपल्या प्लेटमध्ये काढू. आणि आपल्याला दही हवं असेल तर थोडंसं दही मी फक्त सजवायसाठी काढते.
आपला हा केळाचा किस, केळ आणि काकडीचा किस अगदी छान शिजलेला आहे. मी गॅस बंद करते आणि याला आता थोडंसं परतून घेते. थोडी कोथिंबीर यातच टाकूया आपण. सजवायच्या वेळेस वेगळी बघू, पण कोथिंबीरीची चव. आता काय केलं आहे, मी गॅस बंद केला आहे आणि मग याच्यात कोथिंबीर टाकली म्हणजे ती काळी नाही होत आणि त्याची चवही लागते अप्रतिम. बघा छान दिसतोय. आता हा केळाचा किस मी प्लेटमध्ये काढून घेते. आपला हा केळाचा किस, केळ, कच्चं केळ आणि काकडीचा किस अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आपण यात कोथिंबीर टाकलेलीच आहे. हा ओला नारळ यावर आपण थोडासा टाकूया. खरं तर ते ओला नारळ यामध्ये टाकतात या किसात, हा शिजवायची काही गरज नाही आहे. तर हा ओला नारळ मी टाकला थोडासा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या आवडीची ही डाळिंब, डाळिंबाचे दाणे, कारण हे चालतं म्हणजे आपण डाळिंबाचे दाणे खाऊ शकतो. आणि पाहिजे तर हे थोडासा लिंबाचा रस हा वरून मी टाकते, बस. याच्या पलीकडे मी यात काहीही टाकलेलं नाही. तुम्हाला पाहिजे तर तो किस गरम असतानाच ओला नारळ टाकला तरीही चालतो, पण मला हा असा कच्चा ओला नारळ पोटात गेलेला फार आवडतो. मुख्य म्हणजे पचतं आपल्याला काहीही खाल्लेलं. आता याच्यात न पचण्यासारखं काहीच नाही. It is a dietary food. आणि हे दही, तर आता बघा आपण एका ताटलीमध्ये याला ठेवूया, मोठ्या ताटात. हे दोन्हीही आपण बघा किती छान दिसत आहे. हा कच्ची काकडी आणि कच्च्या केळ्याचा किस आणि दही, सगळंच डायटरी आहे. यात तुम्हाला काहीही हे होणार नाही आहे आणि अतिशय थंड असतो, रुचकर असतो.
धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. मी सहज बघत होते की वडसावित्रीच्या हिश उपासाच्या हिशोबाने काय आपण सांगू शकतो. साबुदाणा नको, बटाटा नको, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी अवॉइड केल्या. मग म्हटलं काकडी, पण काकडीचं थालपीठला तर बेस पाहिजे काहीतरी. मग साबुदाणा आणि हे म्हणजे ते नसतं जमलं, म्हणजे मला असं वाटतं. मग मला आठवलं की माझी मैत्रीण मला तो आम्ही कुठले तरी एक दोन उपास करायचो वर्षभराचा, महाशिवरात्रीचा उपास वगैरे, त्यावेळेस ते लोक साऊथ इंडियन लोक तसंही शंकराची पूजा फार मनापासून करतात. त्यावेळेस ती सकाळचं कॉलेज असलं की ही अशी गरम गरम केळ्याचं आणि काकडीचा किस ती घेऊन येत असे आणि आम्ही खात असू. मग खूप रुचकर लागतो म्हणून. पण ती म्हणाली आमच्याकडे मग आम्ही याच्यासोबत दही वगैरे घेतो आणि आम्ही भरपूर खातो, इतका छोटासा असा खात नाही. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. जरूर हा करून पहा, हा खरंच छान लागतो. म्हणजे मी सांगते किंवा माझी रेसिपी फ्लूक व्हावी म्हणूनचा हा काही प्रकार नाही आहे, हा खरंच खूप छान लागतो. धन्यवाद.